वाईफला मराठीत म्हणते ती गृहिणी, मग हसबंडला काय म्हणतात?
ग्रहण.
टकल्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात माहिती आहे का तुला? नाही माहिती? मी सांगती, ढोकला. ढोकला. हॅलो, ए मंगे, अगं पुण्यात लय पाऊस झालाय वाटतं. नाहीतर बघ, झोपशील पुण्यात आणि जागी होशील उजनी धरणात. <laughs> ए, मला नवीन सून येणार आहे, माझं भविष्य सांग की कशी आहे.
सुरुवातीचं 10 वर्ष तुम्हाला लय त्रास आहे बघा.
आणि परत
सवय लागल. प्रेम करून काय भेटत?
पश्चाताप, दुसरं काय?
नदीचं पाणी बघायला चाललाय काय?
नाही, पाण्यात उडी टाकायला चालली, येतेच का? आमच्यावर कोण विश्वास ठेवायचा? आम्ही लहानपणी असताना असली पैसे देऊन नकली पैसे घेत होतो. पूर्वीचा एक काळ होता, 11-12 वाजता भूतांचं राज्य असायचं. पण आता 11-12 वाजता इंस्टाग्राम आणि फेसबुक यांनी सगळा त्यांचा रोजगार संपवून टाकलाय. सुनबाई, तुझ्या नजरेत माझी किती किंमत आहे ग?
लाखो करोड इतकी किंमत आहे.
अयो, मग मला 10,000 दे, मला आता पार्टी करायची आहे. बाळा, तू अजून लय लहान आहेस बघ, तर कुणाच्या प्रेमात पण पडू नको आणि लग्नाच्या विचारात पण पडू नकोस. तुझ्यावर लय मोठी जिम्मेदारी सोपवायची मला. कुठं बी साप दिसला तर लोक त्याला बदा बदा मारते ती, मग दारुड्या दिसला तर का बरं मारत नाही ती त्याला? काय माहिती पिऊ नको म्हणून, त्याला काय माहिती पिऊ नको म्हणून. मादे, चंद्र पृथ्वी भोवती का फिरतो ग?
मला वाटतंय त्यांचं लफडं चालू असावं. तुमच्या घरी पेड्याचं दुकान आहे, खाऊ वाटत नाही का?
तुझ्या तर घरी बेरबारचं दुकान आहे की, तुला पिऊ वाटत नाही का?
तुमच्या लहानपणी तुम्हाला कशाची भीती वाटायची व?
रात्रभर पडणाऱ्या पावसाची, कारण सकाळी शाळेत जाताना नेमका बंद व्हायचा म्हणून.
आत्या बाय, माझ्या स्वप्नात राती यमराज आलता, म्हणलं तुमची सासू लय चांगली आहे या.
होय, तू काय म्हणली मग?
म्या म्हणलं चांगली वाटत असलं तर न्या की मग तुमच्या घरी.
आजकाल दुधाचं दर लय वाढले तर, पण आमचा दूधवाला अजिबात दर वाढवत नाही.
दर नाही पण पाणी तर वाढवतो ना.
अगं सुनबाई, ती पवन चक्की बघ की किती मोठी आहे.
म्हणून तर तुम्हाला कुठे नेत नाही. ती फॅन आहे फॅन, पवन चक्की नाही.
माझ्या तर जीवनात एक गेला तर लगेच दुसरं येतंय.
कोण?
टेन्शन ग. शोक मादे, टेन्शन घेतल्यानं काय सुद्धा फरक पडणार नाही. तू एक काम कर, तू ना विष खा, विष. दंदूचा पण अजिबात करायचं नाही का व? आधार कार्डाचा फोटो डीपीला का ठेवत नाही? सगळ्या शास्त्रज्ञांना माझी एक नम्रतेची विनंती आहे, सगळ्याचा शोध लावा, पण बायकोच्या पुढं डाळ शिजल अशा कुकरचा शोधच लावू नका. आप्पांचा विषय लय हार्ड आहे, बिना कामाच्या आरडाओरडा आहे. मी माझ्या नवऱ्यासाठी अख्ख्या जगासंग भांडत असते या.
आणि रत्न दिवस तर भांडण करताय की नवऱ्या संग.
ती तर माझं जग आहे. हॅलो सुनबाई, काय करते ग? झालं का जेवण पाणी? अजून नाही? 12 वाजले की. किती वाजता उठला? काय ती पडदा बिडदा नवीन दिसते तर. एकच पोरग हाय, चार चार लेकरं कशी सांभाळणार बाई तुम्ही? गळ्यातलं नवीन दिसतंय वाटतं तुझ्या. नवीन केलं काय तू? आणि ते पहिलं काय केलं, मोडलं काय असं वाटतंय. काय बाई, सिटीतली लोक तुम्ही. लोक कुठे गेला माझा? अजून झोपलाय? अगं दिस डोक्यावर आला की, उठव. असं असतं काय कुठं? आणि बाबल्या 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 बाहेर. अगं लक्षात ठेवू, जाईल कुठं तर लेकरू. येड्यागत करती. आणि तू काय करायली ग? ओ my, आता दात घासतीये. धन्य आहे बाबा, धन्य आहे तुमचे. तुमचं काय, सिटीत राहता तुम्ही. तुम्हाला कोण आहे माग पुढं? आता काय, आता 12 वाजता चहा पिणार, 4 वाजता जेवणार तुम्ही, परत झोपणार. हॅलो हॅलो, आवाज येईना झाला ग. हॅलो हॅलो हॅलो, बोल की, आवाज येईना झालाय. हॅलो, कट झालं का काही? ठेवला वाटतं.
ह्यो बाळा, तू आत्ताच्या आत्ता गल्ली सोडून जा. मी आत्ताच एक जणाचं ऐकलंय, कुत्ते तेरा खून पी जाऊंगा, कुत्ते तेरा खून पी जाऊंगा.
काय झालं, एवढं का टेन्शन मध्ये आहे?
अग, विचार करते, त्या बेडकांना जर जुलाब लागलं तर ती पाण्यातच जुलाब करत असतील का ग?
तुम्हाला कुठे नरकात सुद्धा जागा भेटायची नाही.
नाही भेटवते, मी स्वर्गात ऍडजस्ट करेन. लग्ना दिवशी मला लय ताप आलता अगं.
राहू द्या सासूबाई, तुम्हाला ताप तरी आला, पण मला लय पश्चाताप झाला तुमची सून होऊन.
पहिली लोक केळीच्या पानावर जेवत होती, ती बरं होत. कोणच्या मेल्या मुर्द्यानं ह्या भांड्याचा शोध लावला काय माहिती. उठकी सुट भांडी घास, उठकी सुट भांडी घास. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडीत का होईना एक घास असावा सुखाचा, तरच जीवनाला अर्थ आहे. ह्या जगात कुठलीच बाई कशालाच घाबरत नाही, पण बिगर फिल्टरच्या व्हिडिओला लय घाबरते. छोट्या छोट्या गोष्टींचं तीच व्यक्ती टेन्शन घेते जी व्यक्ती प्रामाणिक आहे. मला बी तसंच होतं की माझ्या मोबाईलची बॅटरी उतरली की. खरा सज्जन आणि प्रामाणिक तीच व्यक्ती असती, त्याच्या मोबाईलला लॉक नसतं ती. सुनाला काय आवडतं नाही आवडतं याचा विचार करू नका. तुम्हाला जे आवडतं ते करा आणि परत टोमणं खावा. ती तुमच्याकडनं घ्यायची माझी पावर आहे. बायको कुणाची आहे? मग चूक बी तुमचीच आहे.